नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे दुपानंतरचे हरभरा बाजारभाव लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे दुपारनंतरचे हरभरा बाजारभाव आज हरभरा दरामध्ये चांगली वाढ होताना दिसते तर मित्रांनो आज दिनांक आहे अठरा जुलै दोन हजार चोवीस आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभराचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज हरभरला सहा हजार सहाशे रुपये क्विंटल लातूरमध्ये आज हरभरला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज हरभरा बाजारभावाची व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील हेवते आजचे हरभरा बाजारभाव